जवाहर नगर घरकुल येथे युवकांचे प्रेरणास्थान आरोग्य दूत असे ओळख असणारे युवा शहर अध्यक्ष डॉक्टर यांच्या वाढदिवसानिमित्त वानर सेना सोलापूरच्या वतीने संतोषी माता गोशाळेचे साफसफाई करून गोमातेला चारा खाऊ घालून त्यांची सेवा करण्यात आली इतकेच नव्हे तर सोलापूर शहरातील अन्य प्राण्यांसाठी अनेक ठिकाणी छोटे जलकुंडी ठेवण्यात आले आहेत असे दरवर्षी उन्हाळ्यात वानरसेनिककडून ठेवण्यात येते इथे तरी नागरिकांना आवाहन करण्यात येते की जिथे कुठे जलकुंड्या असतील त्यात त्या मुक्या प्राण्यांसाठी पाणी ठेवावे तसेच आपापल्या वाढदिवसाला एक दिवस गोमातेसाठी म्हणून गोसेवा करण्यात याव्यात कारण गोमातेच्या पोटात तेहतीस कोटी देवता म्हणजे आठ वसु अकरा रुद्र बारा आदित्य एक इंद्र आणि एक प्रजापती असे असतात एक आईची सेवा म्हणजे आपल्या तेहतीस कोटी देवतांची सेवा म्हणून आम्ही आज आमचे मोठे बंधू सम्मान मार्गदर्शक खंबीर सातवा आमचे युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त हा सेवा करण्याचं ताणलं जेणेकरून आपल्या तेहतीस कोटी देवदेवतांचे आशीर्वाद त्यांना लाभो असे बोलताना सांगितले

संतोषी माता गौशाळेची साफसफाई करून व गौमातेला चारा केळी व चपाती देऊन त्याची सेवा करण्यात आले इतकेच नव्हे तर सोलापूर शहरात बऱ्याच काही ठिकाणी मुख्य प्राण्यांसाठी जलकुंडी ठेवण्यात आले व मी इथल्या ना सोलापूर शहराच्या नागरिकांना मी आवाहन करतो की जिथे कुठे जलकुंड्या असतील त्यांनी त्या जलकुंड्यात पाणी ठेवावेत व तसेच मी प्रत्येकांना आवाहन करतो की एक दिवस हे गौमातेसाठी म्हणून आपल्या आप प्रत्येकाने आपापल्या आप वाढदिवसानिमित्ताने हा गौमातेची सेवा करावं व गौमातेचे गौमातेला खाऊ वाट खाऊ द्यावं कारण गौमाते हे गौमात्याच्या पोटात तीस कोटी देवता असतात म्हणजे म्हणजे आठ वसूर अकरा रुद्र व बारा आदित्य एक इंद्र व एक प्रजाती असे तेरा पोटात असतात म्हणजे आपण गोवची एक एका गायची सेवा केली तर तेहत्तीस कोटी देवतांची सेवा केल्यासारखे के होते तर कोणताही शुभ कार्य असो वाढदिवस असो कोणताही काही असो तर एक गायची सेवा म्हणजे गायींची सेवा आपण करावीत ही माझी विनंती आहे व तसेच आमचे किरण देशमुख मालकांच्या मनातली संकल्पना आम्ही आज वानरसेना प्रतिष्ठानच्या वतीने हा गौशाळेची सेवा करून त्यांना चारा वाटप केले जेणेकरून आमचे डॉक्टर किरण देशमुख मालक यांच्या आरोग्यास व प्रगतीस आपल्या कुठे देवदेवतांची आशीर्वाद त्यांना लाभो हे मी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व जय श्रीराम